सकाळी जी घटना मुंबईमध्ये घडली त्याच्यामध्ये तुम्ही मागाशी प्रश्न विचारलेला होता परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती की सकाळी नऊ वाजल्यापासून मी एका मीटिंग मध्ये होतो मी आतमध्ये जाऊन माहिती घेतली अजूनही नक्की मृतांचा आकडा हा जो आता तुम्ही डिक्लेअर केलेला आहे तो आकडा तोच राहील का याबद्दल अजून खात्री नाहीये कारण जखमी ची संख्या पण आहे मध्य रेल्वे वरील मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी नऊ वाजता नऊ वाजताची गोष्ट होती भयंकर रेल्वे दुर्घटना दु, दु, घडली दोन लोकल गाड्या एकमेकांच्या जवळनं जातात आणि तुम्हाला माहितीये की ठराविक वेळेस पीक आवर मध्ये लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर लटकलेले असतात प्रवासी त्यांना त्यांचं वेळ महत्व असतो ऐकत नाही आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते बरेचसे प्रवासी लटकले आणि ते घासले गेले त्यामुळे आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवरच तिथं पडले आणि या घटनेमध्ये सुरुवातीचा पहिला आकडा आला त्याच्यामध्ये सहा प्रवासी दुर्दैवाने त्यांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आणि दोन प्रवाशांच्यावर तातडीनं उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये हा अपघात जेव्हा झाला तेव्हा सुरुवातीला पुष्क पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती मात्र अर्थार्थी पुष्पक एक्सप्रेसचा काही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेनी मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी त्या बाबतीमध्ये दिली आणि मग लोकल मधून प्रवासी फुटओव्हर वरून प्रवास करत होते एका ट्रॅकवरून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल जात होती आणि दुसऱ्या ट्रॅकवरून कसाराच्या दिशेने लोकल जात होती आणि यावेळी ह्या दोन्ही लोकल मधील दरवाज्यावरील प्रवाशांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि सकाळी साडेनऊ ला ही घटना घडली घटना घडल्यानंतर साधारण नऊ पन्नास पर्यंत ते जखमी असणाऱ्यांना तिथे अम्ब्युलन्स दाखल करून तिकडे दवाखान्यामध्ये उपचार करण्याच्या करता न्याव, न्याव लागलं मुंब्रा आणि दिवा हा जो काही परिसर आहे त्या दरम्यान ही घटना घडली आणि अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुट ओव्हर व्हील जो प्रवासी लोक करत होते अशी साधारण माहिती आहे आणि आठ प्रवासी खाली पडलेले होते परंतु आता अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं की अजून चार जणांचं उपचार त्याच्यामध्ये चाललेला आहे प्रयत्न चालू आहे खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईची अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना घ्यायला जाणार जायला लागणारी एक महत्वाची यंत्रणा म्हणजे लोकल आहे आणि त्या लोकलमध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असती एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असती खर तर रेल्वे मंत्रालय नेहमी त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी करता ताई मधल्या काळामध्ये ब्रिटिशांच्या काळातले जे ब्रिज होते ते ब्रिज खराब झाल्यामुळे ते ब्रिज आपण काढले आणि तिथं नवीन ब्रिजचं काम सुरू केलं तुम्हाला मध्ये आठवत असेल एकीकडं साय कुठं तरी दोन तीन ठिकाणी मध्ये घटना घडलेल्या गट होत्या आणि त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर त्यांना स्वतःच्या जीवाला गमवावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर गट खरं सातत्याने मागणी होती की बाबा तुम्ही याचं सगळं ऑडिट करून घ्या आणि नक्की काय ह्याच्यातनं मार्ग काढता येईल कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर ही शी घटना दुर्दैवी आहे त्याच्यामध्ये आम्ही मी आता म्हणजे मुख्यमंत्री तर रेल्वे मंत्र्यांशी शंभर टक्के बोलले असतील मी पण वैष्णवी साहेबांशी संपर्क साधणार आहे कारण तो मशी बोलून गेल्यानंतर माझे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक आहे तिथूनच मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्यामध्ये तातडीनं काय नक्की उपाययोजना केल्यानंतर आपल्या मुंबईकरांचा किंवा लोकलमधन प्रवास करणाऱ्या नागरिकांचा हा जीव सुरक्षित राहील अशा पद्धतीनं ती पावलं निश्चितपणे उचलावीच लागणार आहे आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य येते थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरच्या प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात असा मी पण ज्यावेळेस लोकांनी कधी काही प्रवास करायची संधी आता नाही ज्यावेळेस एक राजकीय जीवनात माझा संबंध नव्हता ना त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांना चेतून आताही नागरिकांना तोच अनुभव होतो पण ही गोष्ट ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी मनाला वेदना ज्यांचा ज्यांचं दुःख निधन झालं तर सर्वांना अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर रेल्वे मंत्रालय त्याबद्दलच काही जे काही मदत पाहिजे नातेवाईकांना ते जाहीर करतात आणि जे जखमी असतात त्यांचा तर संपूर्ण खर्च हा विभागाकडनं केला जातो ती कुठली अडचण येणार नाही आज सकाळी मुख्यमंत्री सोलापूर पुणे नाही सोलापूर गोवा ह्याची एक रेल्वे सॉरी विमान सेवा सुरू झालेली आहे त्याच्याकरता तिकडे गेलेले होते मी मुख्यमंत्र्यांशी पण बोलेन मुख्यमंत्री पण ह्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे राज्याचे प्रमुख या नात्यांनी मदत जाहीर करतील आणि तशा पद्धतीनं त्यांच्या नातेवाईकांना मदत